नंदुरबार हादरले चांदशैली घाटात काळाचा ब्रेक फेल होऊन पिकअप दरीत कोसळल्याने आठ भाविकांचा मृत्यू पंधरा गंभीर जखमी दीपक गोसावी नमस्कार अस्तंबा यात्रेहून परतणाऱ्या भाविकांवर धनत्रयोदशीच्या शनिवार शुभदिनी काळाने घाला घातला तळोदा धडगाव रस्त्यावरील चांदशैली घाटात ब्रेक फेल झाल्याने भाविकांना घेऊन जाणारा पिकअप मारुती सुपर कॅरी टेम्पो एम एच एकोणचाळीस ए अकराशे तेवीस वेगाने दरीत कोसळला हा अपघात इतका भीषण होता की यात आठ भाविकांचा जागीच मृत्यू झाला असून पंधराहून अधिक भाविक गंभीर जखमी झाले आहेत या घटनेमुळे संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यावर शोकळा पसरली आहे ब्रेक फेल झाले आणि टेम्पो दरीत कोसळला गेल्या दोन दिवसांपासून अस्तंबा यात्रेला भाविकांची मोठी गर्दी होती आज सकाळी ठीक नऊ ते दहा वाजेच्या दरम्यान यात्रा पूर्ण करून तीस ते पस्तीस भाविक एका पिकअप वाहनाने खाली उतरत होते चांदशैली घाटातून खाली उतरत असताना अचानक वाहनाचे ब्रेक निकामी झाले आणि चालकाचा ताबा सुटला वेगात असलेले हे वाहन पलटी होऊन खोल दरीत कोसळले वाहनाचा चक्काचूर झाल्याने आणि अनेक भाविक चिरडले गेल्याने जीवितहानी मोठ्या प्रमाणात झाली घटनेची माहिती मिळताच तातडीने मदत कार्य सुरू करण्यात आले अपघातात आठ भाविकांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे तर पंधराहून अधिक भाविक गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर तळोदा येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत जखमींमध्ये कोळदे घोटाने बालदा तळोदा आणि समशेरपूर परिसरातील भाविकांचा समावेश आहे अपघातात मृत्यू झालेल्यांमध्ये भूषण गोसावी अठ्ठावीस घोटाने पवन मिस्त्री पंचवीस बापू धनगर पंचवीस गणेश संजय भिलाव नंदुरबार यांसह इतर चार भाविकांचा समावेश आहे या दुर्घटनेनंतर तातडीने मदत कार्य सुरू झाले रुग्णवाहिका चालक अण्णा पाटील रोहन गुरव आणि पप्पू गुरव यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता जखमींना दरीतून बाहेर काढून रुग्णालयात पोहोचवले तसेच तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर दिनेश वळवी आणि रुग्ण सहायता केंद्राचे सदस्य योगेश मराठे केसर क्षत्रिय चेतन शर्मा विनोद माळी अमन जोहरी रोहन माळी मुकेश बिरारे यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत बचाव कार्यात सक्रिय सहभाग घेतला या घटनेची माहिती मिळताच माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार विजय कुमार यांनी तळोदा रुग्णालयात जाऊन जखमींची विचारपूस केली व त्यांच्या नातेवाईकांचे सांत्वन केले तसेच आमदार राजेश पाडवी यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातूनही मदत कार्य राबविण्यात आले जखमींना योग्य उपचार मिळतील याकडे लक्ष देण्याचे आश्वासन गावित यांनी दिले आहे धनत्रयोदशीच्या दिवशी ही दुर्घटना घडल्याने मृतांच्या कुटुंबांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे